परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांना मतदारसंघात उत्कृष्ट प्रतिसाद परिवर्तन महाशक्तीचे विधानसभेचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांना महासंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बावनबीर येथे त्यांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली तसेच घरोघरी महिला त्यांचं औक्षण करून आपला लाडका भाऊ म्हणून त्यांना निवडणूक खर्चासाठी महिला पैसे सुद्धा देतात प्रशांत डिक्कर यांची विजयाकडे वाटचाल निश्चित असल्याने विजय उमेदवाराच्या जल्लोषाप्रमाणे गावकरी त्यांचे उत्सुकतेने स्वागत करतात आणि संपूर्ण गावोगावी खोड्यावरून स्वागत करून मिरवणूक काढण्यात येत आहे शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी सतत सक्रिय असणाऱ्या आणि घरादारावर तुळशीपत्र ठेवून अहोरात्रात संघर्ष करणाऱ्या उमेदवाराला निवडून आणायचे आणि असे आश्वासन ग्रामस्थांनी यावेळी दिले आहे आपल्या विरुद्धचे इतर उमेदवार हे कोट्यावधी आहेत त्यांच्या तुलनेत आपण भूमिहीन शेतमजुराचा पुत्र असून सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण शेतमजूर दलित वंचित मागासवर्गीयांसाठी सतत संघर्ष करीत असतो निवडून आल्यावर आपण आपला संघर्ष जारीच ठेवून आणि अन्यायाविरुद्ध सातत्याने लढत राहू असेही यावेळी सांगितले